त्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी आज मोर्चा काढला आहे आणि आपण सर्वजण एक दिलाने त्या बांगलादेशामधल्या पीडित हिंदू बांधवांच्या सोबत आहोत ही साक्ष आज आपली उपस्थिती देत आहे.
बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या घटनेची आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. बांगलादेशात सत्तांतर झाल्यानंतर सातत्याने अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजाला टार्गेट केलं जात आहे. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांची दखल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनांनी अजून घेतली नाही. आज मानवाधिकार दिवशी सर्वत्र निषेध मोर्चा काढून निषेध करण्यात आला. सकाळी दहा वाजता श्रीराम मंदिर येथे प्रभू श्रीरामाची आरती आणि हनुमान चालिसाचं पठण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मूकमोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, महात्मा बसवेश्वर चौक, कमाल टॉकीज, आनंदनगर, धर्मवीर संभाजी महाराज चौक इथे पोहोचला. या ठिकाणी या मोर्चाची सांगता करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांनी तीव्र शब्दात घटनांचा निषेध केला. हिंदू बांधवांनी हाताला काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या. सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांना निवेदन देण्यात आलं. सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करत बांगलादेशाचे राष्ट्रपती मोहम्मद युनुस यांच्या पुतळ्यास जोडे मारून तो जाळून टाकण्यात आला. यावेळी हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.